नमस्कार मित्रांनो, मला भावलेली कविता या सदरात आज आपण ऐकूयात कविवर्य सुरेश भट यांची मनाप्रमाणे जगावयाचे किती किती छान बेत होते ही रचना. मनाप्रमाणे जगावयाचे किती किती छान बेत होते. मनाप्रमाणे जगावयाचे किती किती छान बेत होते. कुठेतरी मी उभाच होतो, कुठेतरी दैव नेत होते. कुठेतरी मी उभाच होतो, कुठेतरी दैव नेत होते. वसंत आला पुढे तरीही सुगंध मी घेतलाच नाही. वसंत आला पुढे तरीही सुगंध मी घेतलाच नाही. उगीच का ताटवे फुलांचे मला शिव्या शाप देत होते. उगीच का ताटवे फुलांचे मला शिव्या शाप देत होते. कुठेतरी पाहिले तुला मी जरी तुझे नाव आठवेना. कुठेतरी पाहिले तुला मी जरी तुझे नाव आठवेना. करू तरी काय हाय तेव्हा खरेच डोळे नशेत होते. करू तरी काय हाय तेव्हा खरेच डोळे नशेत होते. असूनही बेचिराख जेव्हा जगायचे श्रेय लाटले मी. असूनही बेचिराख जेव्हा जगायचे श्रेय लाटले मी. कितीतरी लोक आसवांची प्रमाणपत्रेच घेत होते. कितीतरी लोक आसवांची प्रमाणपत्रेच घेत होते. जरी जीवाची नको नकोशी हयात हसून काढली मी. जरी जीवाची नको नकोशी हयात हसून काढली मी. निदान जे दुःख भोगले ते सुखात होते मजेत होते. निदान जे दुःख भोगले ते सुखात होते मजेत होते. बघून रस्त्यावरील गर्दी कशास मी पाहण्यास गेलो. बघून रस्त्यावरील गर्दी कशास मी पाहण्यास गेलो. धुळीत बेवारशी कधीचे पडून माझेच प्रेत होते. धुळीत बेवारशी कधीचे पडून माझेच प्रेत होते. मला विचारू नकोस आता कुठून हे शब्द आणले मी. मला विचारू नकोस आता कुठून हे शब्द आणले मी. तुझेच आलाप काल रात्री उसासणाऱ्या हवेत होते. तुझेच आलाप काल रात्री उसासणाऱ्या हवेत होते. मनाप्रमाणे जगावयाचे किती किती छान बेत होते. कुठेतरी मी उभाच होतो, कुठेतरी दैव नेत होते. कुठेतरी मी उभाच होतो, कुठेतरी दैव नेत होते. अशाच सुंदर रचना ऐकण्यासाठी चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. धन्यवाद.